नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांचं आपल्या स शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर आता सध्या परिस्थितीमध्ये शेतकरी सर्वच परेशान आहेत आणि हळद सड आणि कंदकुजीचा जो प्रॉब्लेम होता त्याच्यामध्ये आता शेतकरी मित्रांनी आता वापरलेलं हे आपलं कार्गोसील नावाचं औषध आहे. शेतकरी मित्रांनो, याची परिणामकारकता आणि याची फुटवे आणि जे फणी आहे आता हे पाहू शकता तुम्ही. हा भाग याचा सुरुवातीला सडलेला होता आणि नंतर आता हे सोडल्याच्या नंतर शेतकरी मित्रांना आलेले रिझल्ट आणि हे उत्पा उत्पादनाची जी हमी जी आहे हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वप्रथम तुम्हाला आपण परिसर दाखवतो. शेतकरी मित्रांचा हा जो परिसर आहे पूर्ण एक एकरचा आहे, तर हा पूर्ण भाग सडलेला होता. नमस्कार भाऊ, तर आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं पूर्ण नाव निर्गुण किसनराव मुलगीर, राहणार डोंगरगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
तालुका, ठीक आहे. तर आपण हे सड लागली होती ज्यावेळेस आपण तुम्हाला औषध सांगितलं होतं, त्या कार्गोसीलबद्दल तुम्ही काय म्हणतात?
एक भरपूर अशी सर लागली होती माझ्या हळद या पिकाला, पण हे आता आठ रोजामध्ये रिकवर झालेली आहे.
हां हां हां
हे औषध एक नंबरचा आहे.
एक नंबर रिझल्ट तुम्हाला कसा वाटतो याच्याबद्दल?
रिझल्ट एकदम नंबर एक आहे, एकदम छान आहे.
एकदम छान आहे. शेतकरी मित्रांनी वापरायला पाहिजे की नाही पाहिजे?
हा एकदम शंभर टक्के शेतकरी बांधवांनी वापरायला पाहिजे.
बरं, हे औषध तुम्हाला आपण घ्यायला सांगलं होतं, तुम्ही कुठे घेतले?
हे मी औषध राज्य कृषी सेवा केंद्र हदगाव इथे घेतलं होतं.
ठीक आहे. तर भाऊंनी आपण सांगितल्या पद्धतीनं राज्य कृषी सेवा केंद्र हदगाव येथे शेतकरी मित्रांनो आपल्याला हे औषध उपलब्ध झालेलं आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्हाला माहिती आणि व्हिडिओ पाहिजेत असतील तर आमचा पण नंबर माझा सेव्ह करा, पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट. आणि भाऊ एकदा जोरदार तुमचा मोठ्या आवाजात नंबर सांगा.
त्र्या माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सात सत्त्याण्णव अडतीस एकाहत्तर.
शेतकरी मित्रांनो, आता आपल्या हदगाव परिसरामध्ये राज्य कृषी सेवा केंद्र येथे आपल्याला हे औषध उपलब्ध आहे आणि हे जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये आपल्या राज्य कृषी सेवा केंद्राला संपर्क करा आणि तुम्ही हे औषध मागून घ्या आणि रिझल्ट अप्रतिम मिळालेले आहे. शेतकरी मित्रांचा हा स्वतःचा अनुभव आहे आणि शेतकरी कधी तुम्हाला फसवत नसतो आणि शेतकऱ्याचा जो अनुभव असतो हा बांधावरचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज हळदीची परिस्थिती तुम्ही पाहू शकता, आजही जमिनीमध्ये एकदम चिकटपणा आहे आणि ओलावा आहे. आणि ज्या पद्धतीने शेतकरी मित्रांनी आपल्याला माहिती सांगितली आहे ही आपण त्यांच्या शेतावर येऊन सांगत आहे, तुम्हाला दाखवत आहोत आणि अशाच पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती मिळत जाईल. शेतकरी मित्रांनो, कार्गोसील हे आपल्या हळदीसाठी वरदान आहे आणि आपण हे पाहू शकतो की याच्यामध्ये फण्या आणि शेंगा जे आहेत हे कशा पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे. जर सड जर ही वाढत गेली असती तर आज शेतकरी मित्राचं सत्तर टक्के ते शंभर टक्के नुकसान झालं असतं. हे स्वतःचा अनुभव आहे आणि शेतकरी मित्रांनी जो माहिती सांगितली आहे हे अशाच पद्धतीने तुम्हाला देत जाऊ आणि हळदीला तुम्हाला इथून पुढील फवारणीचा नियोजन करत जाऊ. आता हे सकाळी वदाळ आणि धुईचं पण प्रमाण आहे. आता हे याच्यासाठी आपला जो करपा वगैरे वाढत आहे त्यासाठी पण आपण तुम्हाला फवारणी सांगू. भाऊ, आता पुढे तुम्ही आम्ही सांगितल्या पद्धतीने फवारणी घेणार का?
हा घेणार घेणार.
घेणार ना?
हो.
रिझल्ट कसा वाटला?
रिझल्ट एकदम नंबर आहे.
एक नंबर ना?
हो.
ठीक आहे.